आम्ही गुन्ह्या आम्ही गुन्ह्या गोविंदांना राहतो, आम्ही एक मतानं आणि एक मनानं राहतो. तर कृपया मुसलमानांच्या विरोधात जे कोण द्वेष पसरतात त्यांना तिथल्या तिथं उत्तर द्या. अरे इथं मुस्लिम, ही आमची मुस्लिम आई इथं उभी आहे, मुस्लिम आमची भगिनी उभी आहे. माझं या माध्यमातून पोलिसांना पोलिसांना पोलिसांकडे सुद्धा माझी विनंती आहे की बजरंग दलाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला तुम्ही यांच्या पोस्टवरती लक्ष ठेवा. हे जातीय तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात. बजरंग दलाच्या कार्यकर्ते जे सोशल मीडियाच्या माध्यमातून जातीय तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात, प्रथम कारवाई पोलिसांनी त्यांच्यावरती केल्या पाहिजे. आणि या उरणमध्ये जर या प्रकरणामध्ये बजरंग दलाचा कोण कार्यकर्ता येऊन हस्तक्षेप करत असेल किंवा त्याला हिंदू मुस्लिम असं वळण देण्याचा प्रयत्न करत असेल तर पोलिसांनी त्याच्या नांग्या जिथल्या तिथल्या जिथल्या तिथं टेचल्या पाहिजे. अरे आम्ही सगळी एक आहोत, आम्ही एका आईच्या पोटची लेकरं आहोत. अरे आमच्या रायगड जिल्ह्यातला मुसलमान, रायगड जिल्ह्यातला हिंदू, बौद्ध, अरे आम्ही एका ताटात खाणारी. आणि हे कोण भाडखाऊ हरामखोर येणार? यांना खरं तर हिंदुत्व कळलंच नाही, हिंदुत्व यांना खरंच कळलंच नाही. त्यामुळे ही जाती धर्मामध्ये जे तेढ निर्माण करायचं काम करतायत, कालपासून प्रचंड पोस्ट व्हायरल होत आहेत की लव जिहाद, लव जिहाद, लव जिहाद. पहिले या हरामखोरांना पोलिसांनी रोखण्याचं काम करावं. मी आता इथून गेल्यावरती मी ताबडतोब या पोलीस स्टेशनच्या पीआयशी आणि डीसीपींशी बोलून घेणार आहे की बजरंग दलाला या शहरात पहिले बंदी करा. बजरंग दलाचे जे कार्यकर्ते सोशल मीडियावरती ज्या पोस्ट व्हायरल करतायत, लव जिहाद झालं, लव जिहाद झाला, अरे काय तुम्ही मुसलमानांना टार्गेट करता? अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख हा मुसलमान होता. मग आम्ही आत्ताच जो नवी मुंबईमध्ये काही दिवसापूर्वी प्रकरण घडलं, त्या पुजाऱ्यांनी अक्षता म्हात्रे नावाच्या आमच्या लेकीवरती, आमच्या बहिणीवरती बलात्कार केला. त्यावेळी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि इतर संघटना या कुठं होत्या? अरे अक्षता म्हात्रेवरती त्या नराधमाने, हरामखोरांनी, देवाच्या देवाच्या नावावर जगणाऱ्या या पुजाऱ्यांनी तिचा देवाच्या गाभाऱ्यात बलात्कार केला. त्यावेळेला बजरंग दल कुठे होता? त्यावेळी तुम्ही काय त्यांना टार्गेट केलं नाही? तर त्यामुळे माझं एवढंच सांगणं आहे, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये. सगळे आपण एक- एकत्रच आहोत. यांचा जरी रक्त फाडला, रक्त निघाला तरी लाल निघेल, माझा पण लाल निघेल. काही मुस्लिम समाजाचे आहेत त्यांचा हिरवा नाही निघणार, त्यांचाही लाल निघेल. तर त्यामुळे तेढ निर्माण करण्यापासून सावध राहा. आपण सगळे एक आहोत. जाती धर्म याच्या याच्या पलीकडं आपण माणुसकी, ही छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांची रायगडची भूमी आहे. आपण माणुसकी जपणारी लोक आहोत. तर त्यामुळे अशा पोस्टला काही या तुम्ही पुढे या, या पुढे बघा. हा आमचा रायगड जिल्हा आहे, हा आमचा शिवरायांचा महाराष्ट्र आहे. आम्ही हत्याकांडाला सहकार्य किंवा सपोर्ट किंवा त्याला आम्ही त्यांच्या बाजूला बोलणार नाही. परंतु जे परंतु बंधूंनो, याच्यावरती कॅमेरा मारा. परंतु जे मुसलमानांना टार्गेट करतायत, लव जिहाद म्हणतायत, मुसलमानांना टार्गेट करतात, या माऊलीच्या या माऊलीच्या डोळ्यात पाणी बघा कसं आहे.
गेली. आम्हाला काल किती तिकडे ऐकवलं, सकाळपासून आम्ही तिकडे होते काल आणि आम्हाला टार्गेट करत होते की यांना बाहेर काढा, आम्हाला बाहेर काढा म्हणत होते.
तर तर त्यामुळे मुसलमानांना जो कोण टार्गेट करेल, माझा इथला मुसलमानांना कोण टार्गेट करेल त्याला त्याला संपवाय त्याला त्याला
मुसलमान नाही, हिंदू मुस्लिम एक भाई एकता आहे.
आमच्या उरणमध्ये इतिहास आहे, कधी हिंदू मुस्लिम झाला नाही.
एकता एकच आहे. आमच्या इथे मुस्लिम हिंदू चालत नाही. आमच्या इथे हिंदू मुस्लिम चालत नाही.
आम्ही एक आहोत,
आम्ही एक आहोत, एकच राहणार.
आम्ही एक आहोत.
एक आहोत, एक राहणार. आम्हाला फक्त.